आम्ही चांगल्याला का मत देऊ? आम्ही त्यालाच मत देऊ ना ज्या जो आमचा फायदा करणार, जो आमचा बेनिफिट क बघणार.
फायदा कोणी कधी आपल्या स्वतःच्या खिशातून काढून काही देतं? कुठनं देत आहे? ज्या काही गोष्टी देत आहेत त्या त्या देशाचाच पैसा, तुमच्याच हक्काचा पैसा तुमच्या डेव्हलपमेंटमध्ये, तुमच्या ग्रोथमध्ये, तुमच्या सक्षमीकरणामध्ये न लागता तो तुम्हाला वाटला जर गेला तर तुम्हाला तो फायदा वाटतोय. अरे आज एखादा मासा मिळेल, चायनीजमध्ये म्हणतात ना, don't give fish, teach fishing, आणि तो माणूस आयुष्यभरासाठी ग्रेट होईल. म्हणजे त्याला फुकट वाटू नका, त्याच्यात सामर्थ्य निर्माण करा, कॅपॅबिलिटी निर्माण करा. फुकट वाटणारी माणूस पांगळा बनतो, अपंग बनतो, ताकद येत नाही, सुदृढ बनत नाही, सामर्थ्य निर्माण होत नाहीत. वोट त्यांना दिलं गेलं पाहिजे की जे सामर्थ्य निर्माण करतायत. आणि बेनिफिट ह्यातले कुणीच स्वतःच्या खिशातनं देत नाही आहेत हो, ते आपल्याच खिशातनं इकडून काढतायत. देश कुणाचा आहे? आपला आहे ना. सरकार कुणाचं आहे? हा जो पैसा येतोय हा सगळ्या जनतेचा आहे ना. आपल्याच ह्या खिशातनं काढतायत आणि ह्या खिशात ठेवतायत. आपल्याला तात्पुरतं वाटतं आपला फायदा आहे, पण हा पैसा कमी झाला तर आज जशी अवस्था पाकिस्तानची झाली आहे, श्रीलंकेची झाली आहे, बांगलादेशची झाली आहे, आज बँकरप्ट व्हायला आलेत, भिकेला दिवाळखोरीला आलेत हे देश. उद्या तसाच आपला देश, आपलं राज्य दिवाळखोरीला आलं तर आपल्या पुढच्या पिढ्यांचं कल्याण आहे का? सो तात्पुरता फायदा नको बघू, फायदा बघा पण तो देशाचा बघा, तो आपल्या पुढच्या समाजाचा बघा, आणि आपण कर्तृत्ववान कसे होऊ हा फायदा बघा. हा फायदा तात्पुरत्या फायद्यापेक्षा खूप मोठा आहे. तो फायदा देणाऱ्यांनाच मतदान द्या जे लॉंग टर्म फायदा देत आहेत, शॉर्ट टर्म नाही.